Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. दयावान सरकार महाराष्ट्र राज्य ग्रुपच्या जिल्हाध्यक्ष विलास येडे यांचा उत्साहात वाढदिवस साजरा. जालना दयावान सरकार ग्रुप महाराष्ट्र राज्याचे जालना जिल्हाध्यक्ष विलासभाई येडे यांचा वाढदिवस जालना जिल्ह्यातील घनसावंगी गावात अत्यंत जल्लोषात व उत्साहात साजरा करण्यात आला असून या कार्यक्रमाला गावातील व तालुक्यातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर, कार्यकर्ते तसेच युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन घनसावंगी मित्र मंडळ यांनी केले होते. या प्रसंगी भीम आर्मीचे मंठा तालुका अध्यक्ष संतोष भाऊ येडे, धर्मराज भालेकर, दादाराव साबळे, अमर येडे, मनोज जाधव, गुलाब ढवळे, किशोर जाधव व इतर मान्यवर विशेष उपस्थिती होती. सर्वांनी विलासभाई येडे यांचा सत्कार करून त्यांना पुष्पगुच्छ, श्रीफळ, शाल देऊन शुभेच्छा दिल्या. विलासभाई येडे हे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असून त्यांनी गरीब, वंचित, शोषित समाजासाठी नेहमी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या कार्यामुळे त्यांनी युवकांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात त्यांनी समाजहिताचे कार्य अधिक जोमाने पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला. या सर्व मित्रमंडळाने केक कापून, फटाक्याची आतिषबाजी करून, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून वाढदिवसाला विशेष रंगत दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज जाधव यांनी केले तर आभार प्रदर्शन गुलाब ढवळे यांनी मानले. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.